नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा तारखेच्या भागामध्ये खूपच धमाल आली आहे. प्रिया सुभेदारांच्या घरात आली आहे म्हणजे नुसता राडाच होणार आणि अगदी तसं झालं सुद्धा. तिला घरातल्या प्रत्येकाने जे झापले ना बस. आजचा भाग हा तुफानी भाग होता. नेमकी काय झालं जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. चला मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, काल आपण बघितलं होतं मालिकेच्या शेवटी शेवटी प्रिया दारापाशी येते अश्विन सोबत आणि तिथून पुढे आजचा भाग सुरू होतो. तिला बघून सगळेजण आश्चर्यचकित होतात. मात्र प्रिया अगदी खुश असते की तिचं पुन्हा घरामध्ये सगळेजण स्वागत करतील, अर्थात सायली अर्जुन सोडून. मात्र भलतं घडतंच. ती जशी दारामध्ये येते तसं अर्जुन येत तिला म्हणतो, तुझी कोर्टाने सुटका केली कशी? तुला माफीचा साक्षीदार केला काय? अश्विन म्हणतो, वा रे वा, तुमच्या म्हणजे तुमच्यामध्ये अशा बातम्या सुद्धा लवकर पसरतात वाटतं. थांब थांब, काळजी करू नको, आम्ही दोघं आज जातो, रूममध्ये जातो, मस्तपैकी फ्रेश होऊन होतो आणि बाहेरून सगळ्यांना सांगतो नेमके कोर्टात झालं काय. मात्र सायली म्हणते, नाही, इथेच थांबायचं. प्रिया, तुला आमच्या घरात येण्यास बंदी आहे, तू आमच्या घरामध्ये येऊ शकत नाही आणि तुला मी आमच्या घरात येऊ पण देणार नाही आणि आमच्या घराची शांतता भंग करू देणार नाही. असं म्हटल्यानंतर सगळे सुभेदार तिथे येतात आणि मग मात्र प्रियाला कळत नाही. प्रिया म्हणते, तू तू शांत बस सायली, माझ्या घरामध्ये येऊ येण्यापासून मला कोणी रोखू शकत नाही. आई बघा ना ही काय म्हणते ती, असं ती कल्पना म्हणते. कल्पना मात्र म्हणते, बरोबर बोलती सायली, सायली जे बोलते तेच तेच आमचं म्हणणं आहे. सायली म्हटल्याप्रमाणे तुला या घरात थारा नाही असं ती म्हटल्यानंतर मात्र अश्विनलाही कळत नाही काय चाललं ते. मात्र अश्विन म्हणतो, बघू बघतोच मी, माझ्या माझ्या घरामध्ये मला आणि माझ्या बायकोला येण्यापासून कोण रोखतं ते. मात्र प्रताप म्हणतो, थांब अश्विन, मी तुला सांगितलं ना, सगळ्यांना सांगितलं ना घरात यायचं नाही म्हणून. मग आता प्रिया म्हणते, काय चाललं बाबा, तुम्ही तुम्ही असं कसं बोलताय? मग मात्र प्रताप म्हणतो, तू इतक्या दिवस आमच्या भावनांशी खेळलीस, कोर्टामध्ये खोटं बोललीस, तुला आमच्या घरात थारा नाही. अस्मिता सुद्धा म्हणते, अश्विन तुला मा-, मला आत्ता कळतंय की तू हिच्या प्रेमात एवढा आंधळा का झालास. ही मुलगी अशी अशी काहीतरी मंत्रावर टाकते आणि समोरच्याला आपलंसं करते. मला मी सुद्धा तिच्या तालावर दोन वर्ष नाचले. मग जेव्हा मी भानावर आले, कारण तिने माझा विश्वासघात केला आणि आता मला कळतं की मी किती मोठी चूक केली होती ते. त्यामुळे ह्या मुलीला आपल्या घरात येऊ देणार नाही, आपलं घर पोखरू देणार नाही. मात्र अश्विन काही ऐका तयारीत नसतो. तो म्हणतो, मला कोण रोखतं ते बघतोच मी. मात्र तो यायच्या आधीच कल्पना म्हणते, थांब, मी तुला अडवणार आणि तो याची मला ओलांडून यायची हिंमत आहे का तुझी? मात्र अश्विन एकदम तिथून शांत बसतो आणि प्रियाला कळ प्रियाला कळत नाही काय चाललं ते. ती ती कल्पनाच्या पायापाशी पडते, आई मला माफ करा, मी दोन वर्ष त्या साक्षीबरोबर साथ दिली, पण ते महिपतच्या धमकीमुळे दिली. महिपतने सगळ्यांनी तुम्हाला मारायची धमकी दिली होती म्हणून मी शांत बसले. मात्र अर्जुन म्हणतो, काय तर महिपत आम्हा सगळ्यांना मारेल आणि मी ते होऊ देईल? अरे थापा तर नीट मार ना जरा.
चल निघ इथून असं म्हटल्यानंतर मात्र प्रिया रडायलाच लागते. ती लगेच प्रतापकडे, बाबा तुम्ही तरी सांगा ना. प्रताप म्हणतो, नाही, तुझ्यामध्ये एकही गुण प्रतिमा आणि रविराजचा असू नये. तू आमचं नाही तर प्रतिमा त्यांचं पण तोंड खाली घातलंस. तू सगळ्या सुभेदारांची इज्जत धुळीस मिळवली. सुभेदार सुभेदार विमल सुद्धा प्रियाला म्हणते, तन्वीताई मला माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेते, मात्र तुम्ही याच्या अगोदर आमच्या घरात आनंद होता आणि प्लीज तुम्ही आमच्या घरामध्ये येऊन तो आनंद हिरावून घेऊ नका, प्लीज तुमच्या तुम्ही आमच्या घरात येऊ नका. असं म्हटल्यानंतर प्रियाचा इतका अपमान होतो, ती रडायचं नाटक करते. ती म्हणते, मला माहीत होतं घर फिरलं की वासेही फिरतात, तुम्ही सगळेच मला बोलावलं, सगळे मला बोलतायत, जो वाटेल तो बोलतोय, असं म्हणत रडायला लागते. अश्विन बिचारा मात्र तिच्या प्रेमात आंधळा झाला असतो. तो ती समजूत काढायचा प्रयत्न करतो, नाही नाही थांब प्रिया, थांब तन्वी, आपण घरात जाऊ. मात्र त्याला घरात कोणी येऊ देत नाही. इकडे सगळे सुभेदार प्रियाचा समाचार घेतात, दुसरीकडे मात्र साक्षी जेव्हा कळतं की प्रिया जेलमधून कायमची बाहेर पडली, ती महिपतवर भयंकर चिडते. ती महिपतला म्हणते, तुमचा उपयोग करून ती प्रिया बाहेर पडली, तुम्हाला कळते का अण्णा, तुम्हाला तरी मूर्ख उडवलं ते, मला वाटते मी या चार भिंतीतच मरणार, जा इथून जा, मला कोणीही भेटायला येऊ नका, असं म्हणत ती एकदम चिडून कोपऱ्यात जाऊन बसते. महिपत बिचारा पहिल्यांदा हातबल झालेला आपल्याला दिसतो इथे. मग मात्र सायली तिच्या मोडमध्ये येते, सायली टू पॉईंट ओच्या मोडमध्ये येते. ती म्हणते, थांब प्रिया, तुला मी सांगितलं ना आमच्या घरात यायचं नाही म्हणजे नाही. अस्मिता सुद्धा म्हणते, तुझ्या रडण्याचा आवाज माझ्या बाळाला यायला नको, माझ्या बाळाला कळायला पण नको तुझ्यासारखी माणसं जगामध्ये असतात. हे ऐकल्यानंतर मात्र प्रिया आणखी रडायला लागतंय, म्हणजे नाटक करते अर्थातच. मग सायली म्हणते, थांब प्रिया, तुला मी सांगितलं ना घरात यायचं नाही, चल निघ इथून. अश्विन बोलायचा प्रयत्न करतो, मात्र तिला ती त्यालाही बोलू देत नाही. ती तिला म्हणते, तुला कोर्टाने माफ केलं असेल, मात्र मी या घरात तुला याची परवानगी देत नाही, असं म्हणत ती तिला धक्के मारत घराबाहेर काढायचा प्रयत्न करते. आणि इथे आजचा हा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये ॲक्च्युली आपण बघितलंय प्रोमो, ती तिचा हात धरून म्हणजे प्रियाचा हात धरून तिला घराबाहेर ढकलते, ते बघा जाम मजा येईल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.